रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील पाभरे कोळीवाड्यात पाभरे गावात नारळ पौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मुरुड येथील समुद्रकिनारी कोळी बांधवांनी पारंपरिक पेहराव परिधान करून गावातून मिरवणूक काढण्यात आली. वाजत गाजत मानाचा सोन्याचा नारळ आपल्या मायबाप असलेल्या दर्यासागराला अर्पण करत भरघोस मावर जाळ्यात गावण्याची विनंती कोळी समाज बांधवांच्या वतीने केली. पाभरे कोळीवाड्यात नारळी पौर्णिमेनिमित्ताने पारंपरिक वेशभूषा धारण करून समाज बांधवांकडून कोळी नृत्ये सादर करण्यात आली. नारळ पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला शांत करण्यासाठी सोन्याचा नारळ समुद्रात विधिवत सोडण्याची प्रथा आहे. या प्रथेप्रमाणे दर्या राजाला शांत करण्यासाठी सोन्याचा नारळ अर्पण करून कोळी बांधव भर समुद्रात मासेमारीसाठी निघतात. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, अलिबाग.